आता तुमच्या ब- बोलता बोलता मुंबईचा उल्लेख झाला. नगरसेवक म्हणून संदीप देशपांडेंनी जे काम केलं होतं दादरमध्ये ते आजही लोक विसरलेले नाहीत. आणि आज भलेही तुम्ही त्या पदावर नसाल तरी नगरसेवक म्हणून सकाळी चारला उठून ती पाणी सोडण्याची चा ती चावी उघडणाऱ्या लोकांच्या पाठी किंवा सफाई कर्मचाऱ्यांच्या पाठी फिरणारा sandeep deshpande अनेकांनी पाहिलेला आहे. तर या मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीनं जो भ्रष्टाचार झाला होता, म्हणजे कोविडमध्ये त्याचा जास्त गवगवा झाला, पण त्याच्या आधी ही वीस पंचवीस वर्ष ज्या पद्धतीनं एकच पक्ष हा सगळा जे काही चराऊ कुरण होतं त्या कुरणावर हक्क सांगून बसला होता आणि त्यांचे जे काही भ्रष्टाचाराचे जे काही आलेख आहेत आजवरचे ते सगळे चढे आहेत. म्हणजे त्यांचा तो आलेख सतत उंचावत जात होता, प्रत्येक दर पंचवार्षिक त्यांचं जसं असायचं सत्ता यायची. म्हणजे मागच्या दोन हजार सतराच्या निवडणुकांमध्ये अगदी हातातोंडाशी आलेला जो हे होतं, अटीतटीची लढाई झाली, भाजपने ज्या पद्धतीने मुसंडी मारली होती, अगदी चार जागांचा फरक होता दोघांमध्ये, पण कुठेतरी राज्य सरकारला ठेच लागू नये म्हणून देवेंद्रजींनी ती तडजोड केली.
हो
त्या पाच वर्षातही जे भाजपने असा हकारा पिटला होता की आम्ही आता चौकीदार किंवा पहारेकरी म्हणून बसू, तर त्या पहारेकऱ्याच्या नाकाखाली अंधार असतो तसा त्यांनी जो भ्रष्टाचार केला,
हो हो मला वाटतं पारेकरांनी डोळे मिटले होते.
हां,
दोन हजार सतराला आले, सतरा ते एकोणीस पारेकरांनी डोळे मिटले आणि पारेकरांचे डोळे दोन हजार एकोणीस नंतर उघडले. ज्या वेळेला सत्तांतर झालं, ज्या वेळेला <laughs> उद्धव ठाकरे काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर गेले त्यावेळेला पारेकरांचे डोळे उघडले.
मग ठोकायला सुरुवात झाली, <laughs>
<laughs> नाही, तुम्हाला सांगतो, म्हणजे आता मला खूप गंमत वाटते काय काय गोष्टीची, आणि माहीत नाही पण हल्ली पत्रकार पण हे प्रश्न विचारत नाहीत, त्यांनी विचारले पाहिजेत असं अपेक्षा आहे, कारण प्रेस कॉन्फरन्सला तेच असतात. मध्ये आदित्य ठाकरेंनी एक पत्रकार परिषद घेतली की कसे काही ठराविक कॉन्ट्रॅक्टरना डोळ्यासमोर देऊन आत्ता जे टेंडर काढलेले त्याची कामं दिली.
टेंडर्स निघाले.
महानगरपालिकेमध्ये गेल्या दोन हजार सतराच्या सतरामध्ये पण, सतरा ते याच्यामध्ये पण आधीपासनं एक सहा कॉन्ट्रॅक्टर आहेत, मग मी नावं घेऊन सांगतो तुम्हाला. ह्याच्या व्यतिरिक्त रस्त्याचं काम सातवा कॉन्ट्रॅक्टर नाही. J Kumar, R K Madani, Railcon, J Kumar, R K Madani, Railcon आणि मला असं वाटतं आर पी शाह, असे अजून दोन नावं आहेत त्याच्यामध्ये. असे एक सहा कॉन्ट्रॅक्टर होते ज्यांनी आयुष्यभर महापालिकेच्या रस्त्याची कामं त्यांना मिळायची. त्याच्यावर आम्ही नेहमी बोंब बॉम्ब मारायचो की बाबा ही कामं बाकी कॉन्ट्रॅक्टरना का नाही मिळू शकत, म्हणजे एखादा एल एन टी सारखा. म्हणजे तुम्हाला प्रभाकरजी आश्चर्य वाटेल, एल एन टी डिस्क्वालिफाय झाली महानगरपालिकेच्या टेंडरमध्ये, रस्त्याच्या टेंडरमध्ये. म्हणजे काय प्रकारचं सेटिंग हे शिवसेनेच्या काळात होतं म्हणजे विचार करा. एल एन टी सारखी कंपनी डिस्क्वालिफाय होऊ शकते की नाही, ते सक्षम नाही आहेत रस्ता बनवण्यासाठी. ह्यासाठी जर एल एन टी डिस्क्वालिफाय होते आणि कोणतरी आर के मदानी आणि आर पी शहा पास होतो, म्हणजे काय लेवलचा भ्रष्टाचार असेल याचा तुम्ही विचार करू शकता. तर यांना आयुष्यभर यांनी काम दिलं आणि आता तुम्ही ओरडताय की महानगरपालिकेत सवयी तुम्हीच लावल्यात अधिकाऱ्यांना या सगळ्या. आणि ह्याची जी टेंडर निघतात, म्हणजे मी जे बघितलेलं आहे ते त्याच्यामध्ये प्रचंड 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 भ्रष्टाचार. म्हणजे तुम्हाला मी सांगतो, मी जेव्हा नगरसेवक झालो दोन हजार बाराला, दोन हजार बाराच्या मला वाटतं फेब्रुवारीमध्ये निवडणूक झाली, साधारण एप्रिल मे मेच्या फर्स्ट वीकमध्ये एक टेंडर आलं. स्टँड मी स्टँडिंग कमिटीचा मेंबर होतो. तर तीन दिवस अगोदर तुम्हाला सगळा लेखाजोखा येतो की बाबा ह्या स्टँडिंगमध्ये कुठल्या कुठल्या विषयावर आपल्याला चर्चा करायची आणि कुठले कुठले विषय पास करायचे. म्हणजे जस्ट असं बघितलं तर ते शालेय वस्तूंचं टेंडर होतं, कॉन्ट्रॅक्ट होतं. तर मी वह्या सत्तावीस वस्तू महानगरपालिका आपल्या विद्यार्थ्यांना देते. त्याच्यामध्ये वह्या, पुस्तकं, युनिफॉर्म, वॉटर बॉटल, अशा पेन, पेन्सिल अशा वस्तू देते. वहीची किंमत बघितली काहीतरी चाळीस बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये होते, मला तर एक्झॅक्ट आठवत नाही. मला थोडी वही महाग वाटली म्हणून मी आमच्या इथे आयडियल बुक डेपोमध्ये गेलो.
महाग वाटत
मंदारला म्हटलं, मंदार वही आपल्याकडे कितीला आहे रे? आपल्याकडे चाळीस रुपयाला आहे. म्हटलं त्रेचाळीस रुपयाला. म्हटलं मंदार मला एक सांगशील का की होलसेलमध्ये काय म्हणजे मार्जिन असायला हवं बल्कमध्ये घेतलं तर? पण काय अजून दहा पंधरा टक्के कमी होईल होलसेलरकडनं घेतलं. मी म्हटलं होलसेलरकडनं आपल्याला तर पाच लाख वह्या पाहिजेत, म्हणजे डायरेक्ट मॅन्युफॅक्चररकडनं तुम्ही घेऊ शकता.
घेऊ शकता.
मग मी क्रॉफर्ड मार्केटला गेलो, तिकडनं मी ह्या सत्तावीस वस्तू विकत घेतल्या, पेन पेन्सिल सगळं. आणि जेव्हा स्थायी समितीमध्ये प्रस्तावाला मी सगळ्या अशा मांडल्या की तुमची प्राय म्हणजे रिटेलपेक्षा महानगरपालिका जास्ती प्राईजनी वस्तू खरेदी करत होती. म्हणजे पाच एक वही जर मला चाळीस रुपयाला मिळते, तीच वही महानगरपालिका पंचेचाळीस रुपयाला विकत घेत होती आणि क्वांटिटी होती पाच लाख. दोनशे कोटीचं टेंडर होतं प्रभाकरजी. मी खूप विरोध केला, टेंडर पास झालं. मी कोर्टात गेलो त्याच्या अगेन्स्ट की बाबा हा महापालिकेचा पैसा आहे, भ्रष्टाचार चाललेला आहे. त्यावेळेला आणि शिवसेना सत्तेत होती, राहुल शेवाळे त्यावेळेला स्थायी समिती अध्यक्ष होते.
अध्यक्ष होते.
मी कोर्टात गेलो, कोर्टात सुनील प्रभू महापौर होते, कोर्टात गेलो, कोर्टाला आम्ही सगळं दाखवलं, दोन तीन वर्ष ती केस चालली. मग त्याच्यानंतर कोर्टाच्या आदेशाने टेंडर सिस्टीममध्ये बदल करण्याचे जे आदेश दिले कोर्टाने, सगळं झालं. सांगायचा मुद्दा, एवढा भ्रष्टाचार म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीत हे लोक करत होते. आज जे बोलतायत ना aditya thackeray प्रेस कॉन्फरन्स घेत आहेत, तेव्हा गप्प असायचे, उद्धव ठाकरे पण गप्प असायचे. तुम्हाला नैतिक अधिकार कुठे उरतो या सगळ्या गोष्टींवर बोलायचा, हा माझा प्रश्न आहे.
आदित्य ठाकरेंवर तुमचं विशेष प्रेम आहे, कारण वरळीतले ते आमदार आहेत आणि सध्या तुम्ही ज्या पद्धतीने सोशल मीडिया आणि इतर सगळ्या गोष्टींचा जो धडाका लावला आहे, वरळीवर लक्ष केंद्रित केलेलं आहे, वरळीचे आमदार म्हणून आदित्य ठाकरेंचं जर तुम्हाला जर मूल्यमापन करावं लागलं कधी किंवा जर करायचं असेल तर कसं कराल तुम्ही?
हो, मला असं वाटतं आहे ना, त्यांना आमदार व्हायचं होतं ते मंत्री व्हायला व्हायचं होतं. दोन गोष्टी असतात. एक तर मला आमदार का व्हायचं आहे, तर माझी कॉम्पिटिशन रोहित पवार बरोबर आहे, माझी कॉम्पिटिशन ह्या नेत्याच्या मुलाबरोबर आहे, त्या नेत्याच्या मुलाबरोबर आहे, म्हणून ते आणि आमदार आहेत म्हणून मला आमदार व्हायचं आहे. मग कुठला तरी मतदारसंघ, worli काय, शिवडी काय किंवा काय काय, त्यावेळेला worli सेफ वाटला म्हणून मग वरळीमधनं लढले. पण ज्या मतदारसंघातल्या लोकांनी मला निवडून दिले त्याचंही त्या मतदारसंघातही काम करायचं असतं, हे कदाचित ते विसरले असतील गेल्या पाच वर्षात. कारण त्यांना मिनिस्टर व्हायचं होतं, पर्यावरण आणि मग डावोस आणि तिकडे जाऊन असे ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असल्यामुळे त्यांना आमदार, कारण त्यांना माहिती होतं की आपण जर निवडणूक नाही लढलो, आपण आमदार नाही झालो, तर हे जे सरकारी कार्यक्रम असतात, डावोसला जा, इथे जा, जो प्रोटोकॉल असतो तो सगळा मान सन्मान असतो तो काही मिळणार नाही. त्या त्या गोष्टीसाठी त्यांना आमदार व्हायचं होतं. त्यांचा उद्देश वरळीतल्या जनतेचं काही भलं करावं असा होता असं मला वाटत नाही. याचं कारण तुम्हाला सांगतो. वरळीत जवळजवळ सोळा ते सतरा एस आर एच्या स्कीम आहेत, सगळ्या स्कीमची वाट लागलेली आज. म्हणजे अक्षरशः मला वाईट वाटतं, मी तो व्हिडिओ पण दाखवेन तुम्हाला, वैयक्तिकरित्या दाखवेन, कारण तो सोशल मीडियावर टाकण्यासारखा पण नाही आहे. सिद्धार्थनगर, गौतमनगर, जिजामाता नगर असे खूप झोपडपट्ट्या आहेत. आज सिद्धार्थनगर किंवा प्रेमनगरची अवस्था अशी आहे की गेले पंचवीस वर्ष ती एस आर एमध्ये समाविष्ट होऊन पण त्याची रिडेव्हलपमेंट झाली नाही. आणि प्रभाकरजी, तुम्ही जर तिकडे जाल, म्हणजे दुर्दैवाने एखादं दुःखद घटना झाली, एखाद्याचा मृत्यू झाला, तर प्रेत त्या घरातनं बाहेर आणण्यासाठी ते प्रेत उभं करावं लागतं.
उभं करून पण ते आणता येत नाही, उभं ते असं आडवं करून आणावं लागतं. म्हणजे काय त्या लोकांची अवस्था असेल विचारा नाही, ते पण बांधून आणावं लागतं, इतकी वाईट अवस्था आहे. तुम्ही काय डेव्हलपमेंट केली तिथे? बरं, हा झाला एस आर एचा विषय, तिथे तर काहीच नाही केलं. ज्या जुन्या चाळी आहेत तिथे आज पाठी लागलेत की आपण क्लस्टर करू, असं करू. इलेक्शन आलं की हे लोक हे करतात. बरं, क्लस्टर करू म्हणजे काय, तर मी माझा बिल्डर देणार, तुम्ही नाही बिल्डर शोधायचा, मी शोधलाय बिल्डर, त्याच्याबरोबर ॲग्रीमेंट करा, क्लस्टर करा, तुमची वरळीतल्या ज्या गणपतराव कदम वर्गाच्या मा चाळी आहेत त्या डेव्हलप होतील. म्हणजे तुमचा विषय बिल्डर, कॉन्ट्रॅक्टर. बरं, आत्ता मला सांगा, गेले सहा सात महिने रोज धारावीबद्दल बोलतायत, मध्ये एक कुठल्या तरी कॉन्क्लेव्हला गेले तिथे पण धारावी अदानी, धारावी अदानी. वरळीबद्दल गेल्या पाच वर्षात विधानसभेमध्ये त्यांनी विचारलेले प्रश्न सांगा मला. worli संदर्भात तुम्ही जिथनं निवडून आलात त्या विषयावर किती प्रश्न तुम्ही विधानसभेत मिळाले? आत्ता मला असं वाटतं तो सर्वे आलाय प्रज्ञाबोधिनीचा, त्याच्यामध्ये ह्यांचा नंबर किती आहे छत्तीसमध्ये आदित्यजींचा? छत्तीसमध्ये हे अठ्ठावीसाव्या नंबरवर आहेत. एक ते छत्तीस जे मुंबईचे आमदार आहेत त्यातले पण दोन काढले, कारण ते मंत्री आहेत, त्यांचं होत नाही की, कारण त्यांना विधानसभेत प्रश्न विचारायला मिळाला नाही. एक ते चौतीसमध्ये हे अठ्ठावीस नंबरवर आहेत, कारण ह्यांनी प्रश्नच विचारलेले नाहीत, यांची विधानसभेमध्ये उपस्थितीच नाही. मग तुम्हाला आमदार कशाला व्हायचंय जर तुमचा या गोष्टीत इंटरेस्ट नाही? आणि या गोष्टीला वरळीकर कंटाळलेले आहेत, कारण आमदार अदृश्य आमदारच झालेला, अदृश्य आदित्यच म्हणतात वरळीत, त्यांना नावच पडलं अदृश्य आदित्य, डबल ए. तुम्ही लोकांना भेट, बरं कधीतरी भेटायचं झालं तर तुम्ही मातोश्रीवर या, मी तुमच्या घरी नाही येणार. आता आम्ही एस आर एचे ज्या लोकांना भेटतो आम्ही जाऊन तिथे भेटतो, ते तिथे नाही जाऊ शकत. गेलेत का आदित्य इतक्या पाच वर्षात एखाद्या झोपडपट्टीत जाऊन मिटिंग घेतली आहे का त्यांनी? एखाद्या चाळीत जाऊन मिटिंग घेतली आहे का? बी डी डी चाळीत जाऊन मिटिंग घेतली आहे का? मग तुम्ही मातोश्रीवर यायचं, मी तुमच्या इथे येणार नाही. हा जो आता काय तो शब्द वापरणं बरोबर आहे, हा जो अहंकार आहे ना, खरं तर माझंच म्हटलं पाहिजे, पण मी शेवट त्या ठाकरे, aditya thackeray म्हणून मी अहंकार शब्द वापरतोय. हा अहंकार लोकांना आवडलेला नाही. आज जो प्रतिसाद महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मिळतोय तो याच कारणासाठी मिळतो की काहीतरी आम्हाला बदल दिसेल, आम्हाला बदल घडवायचा, ही भावना वरळीकरांच्या मनात आहे.
तर हे हे जी तुम्ही जे म्हणता ना, ही सगळी जी कामं आहेत, ही अशी जी चिल्लर कामं करायला तिकडे सुनील शिंदे आहेत, सचिन अहिर आहेत, मग aditya thackeray कसे येतील तिकडे?
माझं म्हणणं मग सुनील शिंदेनाच तिकीट द्यायला पाहिजे होतं तुम्ही, जर ते आज काय झालंय आता माहीत नाही मला, सुनीलजींचं माझे मित्र आहेत ते, मग हे बोलणं योग्य नाही, पण शेवट असं होतं की आपण ज्याला निवडून दिलंय तो माणूस तर भेटला पाहिजे आपल्याला. सुनील शिंदे काम करत नाही असं म्हणणं करतही असतील त्या लोकांचं काम, पण शेवट त्यांच्याही मनात कुठेतरी असेल ना की हा जो बसलाय तो माझ्या जागेवर बसलाय. सचिन अहिरांच्या पण मनात असेल. एकाला आमदार करायला दोन लोकांना आमदार करावं लागलं, ही पण वस्तुस्थिती आहे.
ती जागा सेफ करायची होती ना त्यांना.
जागा सेव्ह करायची होती.